अवघ्या महाराष्ट्राला गणरायाच्या आगमनाचे वेध लागले. त्यानिमित्त डोंबिवली पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन डोंबिवलीमध्ये केलं जात आहे. या आवाहनाला डोंबिवलीतील रिजन्सी गृहसंकुलातील रहिवाशांनी चांगला प्रतिसाद दिलाय. गेल्या 2 वर्षांपासून ते घरातील बाप्पाची मूर्ती शाडूच्या मातीची तयार करतात. त्याचे विसर्जन देखील कृत्रिम तलावातच केलं जातं. रिजन्सी वुमन क्लब आणि rotary club of Dombivli Regency यांच्याकडून एका कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. या कार्यशाळेत सहभाग घेतला गेला. येथील संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी. पाहूयात.
सांस्कृतिक शहरात नेहमी काहीतरी वेगवेगळा उपक्रम राबवला जातो. डोंबिवली त्यासाठी नावाजलेलं आहे आणि डोंबिवली हे नावाजलेलं शहर आहे. गणपती बाप्पा येऊ घातलेले आहेत आणि काही दिवसातच गणपतीचं आगमन होणार आहे. या अंतर्गत आपला बाप्पा आपणच बनवायचा आहे आणि त्यानंतर आपल्या बाप्पाचं विसर्जन हे आपल्याच सोसायटीत करायचं, अशी चांगली एक संकल्पना आणि तीही शाडूच्या मातेची मूर्ती बनवण्यासाठी उपक्रम राबवला जातो आहे. माझ्यासोबत काही रहिवासी आहेत आणि ज्यांनी हा उपक्रम सुरू केला त्या मॅडमसुद्धा आहेत. मॅडम, काय सांगाल की कशा प्रकारे हा उपक्रम आहे?
रिजन्सी क्लब ऑफ डोंबिवली आमच्या संस्थेमार्फत आम्ही गेले 4 वर्ष हा उपक्रम राबवत आहोत आणि यावर्षी आम्हाला चांगला भरघोस पाठिंबा या ठिकाणी आमच्या डोंबिवली रिजन्सी इस्टेटमधल्या रहिवाशांकडनं मिळालेला आहे. यावर्षी जवळपास 25च्या वरती गणपती या ठिकाणी बनवण्याचं आपण बघता आहात आणि त्याच्यासाठी संपूर्ण कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे.
रोटरी क्लबचे आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांना विचारणार की कशा प्रकारचा याचा सहयोग आहे.
नमस्कार, माझं नाव अमित देशपांडे, रोटरी क्लब डोंबिवली एजन्सीचा मी अध्यक्ष. तर परंपरागत गणपती बनवणं आणि त्यांचं त्याच योग्यतेनुसार विसर्जन करणं ह्या दोन्ही गोष्टी आम्ही करतो. 1.5 दिवस आणि 5 दिवसाचे गणपती आपण दावडी सर्कल जे आहे तिथे आर्टिफिशियल पॉन्ड्स तयार करून त्यामध्ये विसर्जन करतो. त्यामुळे.
पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी आव्हान हे जे आहे शिवसेनेतून तर्फे केले जाते आणि या रिजन्सी वुमन्स क्लबतर्फे हा जो अनोखा उपक्रम राबवलेला आहे त्यावरून एकच कळतं की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा लवकर या. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रभासह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.
मैं रूपा चौधरी रिजेंसी की रेसिडेंस हूँ और आज मेरी बेटी तिथि चौधरी ने पार्टिसिपेट किया था, जो रिजेंसी स्टेट वुमेन्स क्लब ने आज ये जो इको फ्रेंडली गणपति बनाने का जो प्रोग्राम आयोजित किया है, उसलिए हम लोग बहुत बहुत धन्यवाद है उनके लिए, ताकि ये एज में हमारे बच्चे काफ़ी कुछ सीख रहे हैं और जो इको फ्रेंडली है, जो एनवायरनमेंट को अच्छा रखता है. यूजली हम देखते हैं कि एनवायरनमेंट ख़राब होता है चीज़ों से, पानी में ब्लॉकेज होता है मिट्टी से, विसर्जन से, पर ये इको फ्रेंडली की वजह से सारे घर में और सारे देश में एनवायरनमेंट अच्छा रहेगा.